ए मोबाईल यार, ए मोबाईल ए ए ए बेटा, ए हाथ नीचे कर मोबाईल वाली। ए बेटा, अरे अरे चश्मा गिरा, चश्मा चश्मा गिरा, चश्मा गिरा, चश्मा चश्मा। ए इतना कार्यकर्ता बड़ा निकालने का ना पहला।
की साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे आणि त्याचा मी पुरावा आहे की ज्यावेळी साहेबांनी शिक्षण घेता घेता लोकनाट्य तमाशावी एक सुंदरसं कवन देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलं होतं आणि तेच कवन आपल्या समोर सादर करतात लोकशाहीर अमर शेखांचे नातू लोकशाहीर निशांत जैनू शेख.
सहर्ष स्वागत करीत आहोत. करू द्या.
मातंग समाजातल्या मुली होत्या आणि त्या शिकलेल्या होत्या. इंग्रजी त्यांचं चांगलं होतं, मराठी त्यांचं चांगलं होतं. आबासाहेबांच्या इंग्रजी पुस्तकाचं ते
करायचं आहे. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो. त्यानंतर सरचिटणीस अविनाशजी मातेकर यांना
अण्णाभाऊ साठे यांचा, अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
केली जाते आणि आता तर माझं आर टीचं आर टीचं जे आज ऑनलाईनचं उद्घाटन झालं त्याबद्दल काय सांगा?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा ही मातंग समाजाचीच नव्हे, रिपब्लिकन पक्षाची, आंबेडकरी चळवळीची गेल्या कित्येक वर्षापासून मागणी आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय समाज कल्याण मंत्री आठवले साहेबांनी ही मागणी पंतप्रधानांना भेटून सुद्धा केली आहे, संसदेमध्ये सुद्धा मागणी केलेली आहे. आणि आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमी जयंती दिनी स्वतः आठवले साहेबांनी जाहीर केलं की महाराष्ट्रातून या भारतरत्न देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्र सरकारांचा प्रस्ताव केंद्राकडे आला पाहिजे, त्यासाठी ते स्वतः प्रयत्न करणार आहेत आणि लवकरच अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळेल अशी अपेक्षा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, मातंग समाजाच्या वतीने आज अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त केलेली आहे.
भारतरत्नाची मागणी केलेली आहे, पण या येणाऱ्या निवडणुकांना बघतात या सरकारनी जे आता आरटीचं उद्घाटनाचं जे केलं त्याबद्दल माने साहेब काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यापूर्वीच्या सरकारने भारतरत्न किताब दिलेला आहे आणि दलित समाजाचा सन्मान राखलेला आहे. तसं अण्णाभाऊ साठे यांना सुद्धा भारतरत्न किताब देऊन दलित समाजाचा पुन्हा एकदा या सरकारने सुद्धा सन्मान राखायला पाहिजे. यासाठी पुढच्या वर्षाच्या यादीमध्ये निश्चितपणे आता रामदास आठवले साहेब जे केंद्रीय मंत्री आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आता जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी त्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षी ज्यावेळेला भारतरत्न किताबासाठी नावं जाहीर होतील त्यावेळेला अण्णाभाऊंचं नाव अग्रक्रमाने त्याच्यात असेल अशा तऱ्हेची ग्वाही त्यांनी दिलेली आहे आणि ते स्वतः प्रयत्नसुद्धा करणार आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी दलित समाजाने, मातंग समाजाने, चर्मकार समाजाने पुन्हा एकदा अण्णाभाऊंना भारतरत्न किताब मिळेल अशा तऱ्हेची आशा धरायला काहीच हरकत नाही.
जय लवजी.
एक मिनिट. बार्टीचं जो बार्टीविषयी जो काही लोकांनी जो महाविकास आघाडीने जो गैरसमज केला होता ते खोडून काढण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या देशाचे समाज कल्याण राज्यमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी आज या महाविकास आघाडीच्या थोबाडीत मारल्यासारखं झालेलं आहे. जो महाविकास आघाडीने जो बार्टीविषयी जो काही गैरसमज लोकांमध्ये पसरवला होता, ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये घटना बदल होणार असा काही अपप्रचार केला होता, त्याच पद्धतीने याही टायमाला आता विधानसभेच्या निवडणुका आल्यामुळे बार्टीविषयी त्यांनी काही गैरसमज केला होता, तो त्यांच्या महाविकास आघाडीच्या तोंडात मारल्यासारखं झालेलं आहे. केंद्राचे राज्यमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी देखील आता आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की बार्टीसाठी जास्तीत जास्त निधी देण्याचं काम या केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. त्यामुळे बार्टीविषयी जो काही महाविकास आघाडीने जो गैरसमज पसरवला होता हे मा, मा, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भारताचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी त्यांच्या थोबाडीत मारल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं बार्टीचा विषय हा आमच्या समाजाचा फायदेदायक निर्णय आहे, त्यामुळे आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो. आज त्या दिवशी खऱ्या अर्थानं एक सामान्य कुटुंबातला माणूस आज त्यांनी संपूर्ण मातंग समाजाला घडवण्याचं काम केलं. त्या मान त्यांच्या माध्यमातून आज या खरं तर या मातंग समाजाला न्याय मिळण्यासारखा न्याय न्याय मिळतोय. त्यामुळं आजच्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि चेंबूर तालुक्याच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
धन्यवाद. साजरा करण्यात येतो.
आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण जल्लोषाने आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंतीचा उत्सव चालू आहे. त्यात आज महाराष्ट्र सरकारने ज्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या होत्या, आम्हाला शिक्षणामध्ये, आम्हाला आरक्षणामध्ये आम्हाला सहभाग भेटत नाही, आम्हाला मिळत नाही, त्या त्या संदर्भात आज आम्ही सकल मातंग समाज, महाराष्ट्र राज्य मातंग क्रांती मोर्चा, विविध आमच्या संघटनेतनं आज महाराष्ट्र सरकारला आम्ही आमची सामाजिक चळवळ हे त्यांना दाखवली आणि आज शिंदे सरकार यांनी त्या चळवळीचं गांभीर्य लक्षात घेऊन आम्हाला जो न्याय दिला, प्रथमतः आज आज मुख्यमंत्र्यांनी सकाळी यशवंतराव सभागृहामध्ये घोषणा केली की मातंग समाजाला आर टी ही येत दिली, म्हणून आम्ही खरोखरच त्या एका गोष्टीसाठी आज खूप आम्ही आनंदी आहोत. कारण आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती आहे आणि जयंतीमध्ये ह्या सरकारने आम्हाला खरोखरच ते दिवाळीची फरावळ द्या देण्यासारखं त्यांनी आम्हाला दिलं. आज आम्ही ते खाऊन तृप्त झालेलो आहोत. परंतु आज मुख्यमंत्र्यांनी त्याच्यानंतर एक गोष्ट बोलली की आम्ही अबकड आरक्षणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिला अबकड आरक्षणाच्या वर्गीकरणाचा, त्याचा देखील आम्ही ह्या दोन महिन्यामध्ये आम्ही लवकर निर्णय घेऊन आम्ही समाजासाठी आयोग निर्माण करू. ही आमच्यासाठी खरोखरच आज मातंग समाजासाठी आणि अण्णाभाऊ सा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने आम्हाला जो उपहार ह्या सरकारने दिला, आम्ही खरोखरच कृतज्ञ आहोत. आज तिन्ही मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांचे मी आभार मानतो. तसेच तसेच शंभूराजे देसाई यांनी जो याच्यात मोलाचा वाटा उचलला त्यांचे तर खूपच आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. जय लहूजी.
की संबंध जगामध्ये अण्णाभाऊंची जयंती मोठ्या प्रमाणात घराघरात साजरी होते. गोपले साहेबांनी लावलेली ही मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने आता फळं द्यायला सुरुवात झालेली आहे. आम्हाला वाटायचं की फक्त महाराष्ट्रामध्येच आम्ही जयंती करतोय, पण तसं नसून एकशे ऐंशी देशाने आज जयंती उत्सव साजरा केलेला आहे. खरंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व देशांना शुभेच्छा देतो की खरंच अण्णाभाऊंचा जो संदेश आहे समतेचा, समानतेचा, तो खऱ्या अर्थाने जनसामान्यांमध्ये पोचायला सुरुवात झालेली आहे.